नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा विशेष असे की आज आमच्या घरात कोण कोण आता सध्याला काय करते लाईव्ह, तर तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्ही हा ब्लॉग एंडपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हो का, पहिलं मग मग आईपासून सुरुवात करतो. आई काय आई काय करते आता सध्याला, तर तुम्हाला दाखवतो. हो का, इथं आमची आई करते स्वयंपाक, स्वयंपाक करते. हो का, इकडं असं जजमेंट जजमेंट बघा. पहिला बल्ब इथं तुम्हाला आता लाईटीमुळे घरात काय चे चेंजिंग वाटत असन. I hope तिथं बल्ब होता, हि तिथला बल्ब काढला आणि एक बल्ब इथं बसवला, म्हणून अंधार अंधार वाटत असन. हो का, हे आपलं नवीन कपाट. हो का, हे नवीन कपाट ह्याचं ओ ओपनिंग करायचं वि विसरलोच मी. हो का, कसा दिसतोय ब्लॉगमध्ये. माझा भाऊ दाखवतो व मग आता काय करतोय ते, चला दाखवतो. तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. हो का, हा काय करतोय, डाग द्यायची ते ह्याला. ह्याचे काय नाव नाव आहे वायरीचं?
म्हणून आलो होतो.
आयला ब्लॉग घेतोय ना मी. काय नाव आहे? Shoulder machine. हो का, असं लाईटीचं काम करतोय हे. शा शाळेत म्हणतोय टू व्हीलरला फोकस बसवायच्यात पुढं नंबर प्लेट पशी, मग ते वेल्डिंग करतोय. कुठलं कुठला पॉईंट चालू आहे त्याला मग परमनंट करून टाकतोय. हो का, तर दाखवतो घरच्या घरी काम आहे बरं का. हा माझा भाऊ फिटर आहे, मॅकॅनिकल आहे. कसा बघतोय बघा, त्या त्या कामात तो बिझी. हो का, लाज कसा हसत आहे, कसं हसत आहे कसं. हो का, आपण मित्रांनो आपण तर ही केलं का लय हसत तुम्ही तर. हो का, असं आहे. हो का, घरच्या घरी काम चालू आहे. इकडे हा त्याचा हा भावाचा मोबाईल आहे, इथं बोर्ड आहे. इथनं हो का असा तिकडं आमच्या घरी आमच्या घरी असं कुठं दुकानात रुपयाचा खर्च केला नाही. प्रत्येक गोष्ट घरीच रिपेरिंग होते. कारण आम्ही पहिल्यापासूनच आम्ही पहिल्यापासून तर त्या टायमिंगला यूट्यूब नव्हतं माझ्याकडनं, तुम्हाला लाईव्ह दाखवलं असतं बाबा <laughs> घरी काय काय काय. त्याला पहिल्यापासून म्हणजे काय प्रत्येक वस्तू करायला नाद होता. आपले वायडिंग बायडिंग वायर असते म्हणजे तार, मग त्या तार त्याला टू व्हीलर कर, कुठं सायकल कर, ह्याचा नाद होता त्याला. म्हणून हा ते तो नाद धरला आणि मॅकॅनिकल झाला. आता बी तो कॉलेज करत करत आता सध्याला माझा भाऊ अकरावीला आहे, तरी बी कॉलेज करत करत मॅकॅनिकलची कामं करतोय. हो का, आम माझ्या भावाला माझा भाऊ असल्यातले एक्सपर्ट आहे, म्हणजे हुशार आहे.
असं काय तर नॉलेज व कुठल्या गोष्टीचं नॉलेज असलं का तरच माणूस पुढं जातो. एवढं तुम्ही लक्षात धरा. तुमच्या घरात कोण कोण मॅकॅनिकल आहे मला कमेंटमध्ये सांगा. का नाही रे, का नाही मॅक फिटर होणं चांगलं आहे का नाही? हे रे बोल की. थांबा, तो ते काय बोला नाही, बाहेर द्याय नाही, तो त्याच्या त्याच्या कामात बिझी. हो का, कसं काम चालू आहे घरच्या घरी. कसं आहे मला सांग, एक एकदा बोल, पुन्हा तू बोल. फिटर होणं चांगलं आहे का नाही? इकडं इकडं बघ, कॅमेऱ्याकडे बघून म्हण.
चांगले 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 रे आपल्या पोराला.
हो का, घरच्या घरी काम चालू आहे आता सध्याला. हे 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 इथंच बसवायची लाईट हे. हो का, असं जी फोकस लांब जातो का मित्रांनो, लांबपर्यंत दिसतं का आपल्या ज्या फोकसमुळे? हो का, ही ही पुढचं ही लाईट लाईट हे रेग्युलेट करते आणि हे पुढं लाईट फोकस करतं, म्हणजे लांबपर्यंत उजेड जातो ह्या लाईट ह्या लाईटीचा, एल ई डी लाईटीचा. हो का, दाखवतो तुम्हाला लाईट दाखवतो. तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला सबस्क्राईब करा. जर नवीन कोण असेल, जर व्हिडिओ बघत असेल तर please channel subscribe me and video like and to comment and to share. चला बघू मम्मीने आता किती आतापर्यंत ओम भाऊ कशी गोष्ट किती चपात्या केल्या दाखवतो भाऊ तुम्हाला ब्लॉगमध्ये. हो का, पहिलीच भाजी ते
हम्म.
मग गॅसवर करायचं की गॅस आहे की गे गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. होय, गॅसवर करायचं की एवढा मोठा मित्रांनो गॅस आणला एवढा भरून, लाईटीची पावर कमी. हो का, एवढं लाईटीची पावर कमी तरी ह्याच्यावर करते. गॅस आहे, शिगडी आहे, गॅस भरून आणलाय तरी आमची मम्मी झटत बसते. कसलं गॅस चालू केला की किती पड दिसून स्वयंपाक होतोय का नाही?
हो.
काहीतरी बोल की कॅमेऱ्याला, बोल ना, कॅमेरा चालू आहे माझा, ऑडियन्स बघ.
काय स्वयंपाक करते,
आणि
चपात्या बनवते, भाकरी करायची, भाजी बनवायची, कांदे चटणी करणार.
आणि
काय नाही, मग जेवण करायची, भांडी घासायची.
मित्रांनो, आमची मम्मी ख मोठ्याने खडा खडा बोलत नाही ब्लॉगमध्ये, अशी बोलते जेवण करायचे, स्वयंपाक करायचे, भाकरी करायचे, झालं, एवढं पुढचं बोलतच नाही. कारण की आमच्या मम्मीला कॅमेरा पुढे बोलायचं म्हणजे लाज वाटते बाबा, असं वाटते की भैया कॅमेरा आलाय आता कसं बोलू कॅमेरापाशी, मला लाज वाटते. मी मित्रांनो दोन हजार बावीस बावीसमध्ये यूट्यूब चॅनल खोलला. यूट्यूब हे डोक्यात काय रे रताळ्यांनो, बल्बाखाली बसलो किडी माझ्या डोक्यात येते. त्याचं मित्रांनो आपण काय बोलत होतो, दोन हजार बावीसमध्ये मी यूट्यूब चॅनल खोलला हा मिस्टर अक्षय ब्रो. मला आधीपासून मी पहिलं लाजायचो असंच कॅमेरा पुढे बोलायचं, म्हणजे मला एवढं नॉलेज नव्हतं, कॅमेरा धाडच नव्हतं. मग मी पुण्याला एका कंपनीत होतो सर्वे लाईनमध्ये का जॉब जॉबला कंपनीत. मग तिथे एक त्या कंपनीत म्हणजे अशी पोरं यायची कामाला, म्हणजे त्या टायमिंगला आम्ही त्या टायमिंगला मी मशीन ऑपरेटर होतो ना टोटल स्टेशन. मग एक मित्र गावला, मग तो नवीनच आलता कंपनीत. मग ते म्हणला, मग माझा त्यांनी मोबाईल घेतला ना असाच बसलो होतो ऑफिसला. मग पुण्याला मी कोथरूडला होतो, सॉरी वारजेला होतो मी कोंढव्याला. मग तिथं माझं मी ऑफिसमध्येच रूम असायची. मग तो बी आम्ही दोघं एकाच रूममध्ये राहायचो. मग त्याने माझा मोबाईल घेतला, मग मोबाईलवरून त्याला इंस्टाग्राम दिसला. मग तो काय म्हणला, पर इंस्टाग्राम हा एक I D बनवले, मग तो काहीतरी उपयोग करते. मला आता काय करू उपयोग. मग ते म्हणला व्हिडिओ टाक मला. मग मी मला लाज वाटते, मला कॅमेरा पुढं व्हिडिओ टाकायचे कसं टाकू. ते मला मी आहे की मी करतो तुला सपोर्ट, तू व्हिडिओ टाक. त्यांनी माझा व्हिडिओ केला, एक पंजाबी नवीन ट्रेंडिंग सॉन्ग होतं त्यावरती केला. मग त्यावरती मला चांगली ॲक्टिंग जमली, त्यावरती मला चांगली प्रोफेशनल ॲक्टिंग जमली. मग मला माझ्या अंगात म्हणजे तेव्हापासून मग मी म्हणायचो, मी पुन्हा एकटाच करायला लागलो मित्रांनो व्हिडिओ, मी एकटाच एकटा शूट करायला. मग जरा नॉलेज बसलं, कॉन कॉन्फिडन्स वाढला मला व्हिडिओ करायचं, म्हणजे अंगातली कला. म्हणजे मला मला पहिल्यापासून ॲक्टिंगची आवड होती, मला कुठं ते ॲक्टिंग दाखवायची आणि स्वतः यूट्यूब चॅनल असून मी यूट्यूबवरती ब्लॉग हे टाकायचे. मग दोन हजार बावीसमध्ये इन्स्टा I डीवर काम केलं. मग तिथनं मग कामच कंपनी बंद झाली, मग काम सुट्ट्या भेटल्या, मग गावाकडे आलो. मग गावाकडे आलो मी नॉलेज यूट्यूब बघितलं, यूट्यूबला बघितलं चॅनल कसं लॉगिन करायचं यूट्यूब चॅनल. मग मी काय केलं, मग यूट्यूबला बघितलं, यूट्यूबवर शिकलो, लक्षात ठेवलं. मग लक्षात ठेवून म्हणलो आपल्याला चॅनल खोलायचंच. मी लय लय आधी लय चॅनल ट्राय केलं. माझा पहिला चॅनल होता अक्षय एक्स वाय झेड, तो चॅनल तो चॅनल माझा लॉग आउट झाला. मग तो विशेष मग दुसरा खोलला क्रेज एक्स वाय झेड, तो चॅनल खोलला. मग त्याला बी काही एवढं प्रेम आलं नाही, त्याला एकवीस सबस्क्रायबर होते, मग त्यावरती बी काय एवढं प्रेम आलं नाही. मग मी थांबलो, मग थांबलो म्हणलं आपल्याला असं यूट्यूब चॅनलचं नाव ठेवायचं आहे, कारण आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजेत, आपली यूट्यूब फॅमिली वाढली पाहिजे.
मग मी आता जे तुम्ही चॅनल बघता का मिस्टर अक्षय ब्रो, त्या टायमिंगला हा चॅनल मी विचार करून हा चॅनल मी खोलला मिस्टर अक्षय ब्रो. आधी मी काय केलं, असं वहीचं पान घेतलं, वहीचं पान त्यावरती हा ना मी पेनी पेनी नाव केलं, बॉ नाव कसं दिसतंय. मग त्याचं मी ह्या ह्याच्यावर केलं मी प्रॉपर्टी तयार त्याचं प्रोजेक्ट काय त्याला म्हणतात स्नॅपचॅट, त्यावरती टाईप करून मी एवढं बघितलं, मग ॲट्रॅक्टिव्ह दिसलं. मग मी तो त्याचा लोगो पुन्हा ते चॅनलचं नाव मग ते सेव्ह केलं. मग तिथनं पुढं यूट्यूबवरती पण ते सर्चमध्ये दिसायला लागला माझा चॅनल. कुठं बी सर्च केलं का मिस्टर अक्षय ब्रो, तो चॅनल माझा स्टॉपला चॅनल होता. आता जे तुम्ही बघताय मी यावरती डेली काम केलं. आज मला कमीत कमी माझ्या चॅनलला दोन तीन दोन तीन वर्ष झालं बघा, चार चार वर्ष झालं चॅनलला माझ्या. आज सध्या दोन हजार चोवीस चालू आहे, दोन हजार बावीस मध्ये दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस नाही हां तीन वर्ष झालं चॅनल चॅनलला माझ्या सध्याला. तर मित मित्रांनो, जर कुठलीही गोष्ट करणं सुखाची नाही, त्याला कष्ट करावं लागतं, तेव्हा माणूस कुठेतरी सक्सेसफुल होतोच. मला मी काही मी काय केलं नाही, मी काहीतरी यूट्यूबवरती का कला केली, काहीतरी ॲक्टिंग केली, माझे एपिसोड टाकले, मग त्यापर्यंत माझे सबस्क्रायबर वाढले. आधी यूट्यूबवरती स्टार्टिंग करते ब्लॉग, नुक सिम्पल ब्लॉग, आता मी करते सिम्पल ब्लॉग, तसं काही करून व्ह्यूज येत नाही तर सबस्क्रायबर वाढत नाही, तर ॲक्टिंग करावं लागते, काहीतरी काहीतरी प्रोजेक्ट करावं लागतं, त्या आपली यूट्यूब फॅमिली वाढते. चला मित्रांनो, माझा ब्लॉग लय मोठा होतोय. चला सांगितलं सगळ्या गोष्टी जर यूट्यूबवरती यायचं असेल तर यूट्यूबचं सगळं नॉलेज घ्यावं लागतं, माइंडमध्ये घ्यावं लागतं. जर कोणी कोणी काम करायची इच्छा असेल यूट्यूबवरती चॅनल खोला, आपली लाईफ बनवा यूट्यूबवरती. खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब हा. सगळी आज माझ्या आधीचे सगळे क्रिए क्रिएटर यूट्यूबवरती काम करतात. कष्ट त्यांनी बी कष्ट केले तर बी मोठे झाले कष्ट करून. आता मी बी तीन वर्ष झाले काम करतो चॅनलला, मी कुठंतरी माझे सक्सेसफुल झालो आहे. तसं बी तुम्ही कुठंतरी सक्सेसफुल व्हा, काहीतरी करा. चला शेवट दाखवतो आई काय करते. अकरा मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे माझा. चला बाय, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तो नमस्कार, ताता बाय, जय हिंद, जय भारत.